आपल्या जत शहरामध्ये पहिल्यांदाच सर्व पाळीव प्राणी, कुत्रा, मांजर, गाय, म्हैस, शेळी, मेंढी, कोंबड्या, वराह आणि इतर पाळीव जनावरांची औषधं व संसाधनं मिळण्याचं एकमेव ठिकाण शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत. इथे मिळतील श्वान आणि मांजरींसाठी नामांकित कंपनींचं फूड, आवश्यक साहित्य आणि सर्व औषधं. गाई, म्हशी आणि संकरित गायींसाठी दूध वाढ करणारे उच्च दर्जाचे कॅल्शियम लिक्विड आणि पावडर. शेळ्या मेंढ्यांसाठी जंत निर्मूलनाची औषधं आणि पोषक सप्लिमेंट्स. वासरं, कोकरं, पिल्लं यांची निरोगी वाढ होण्यासाठी खास औषधं आणि सल्ला. फक्त उत्पादनेच नाही, तर मिळेल तज्ज्ञ मार्गदर्शनही, ज्यामुळे सर्व पाळीव प्राणी निरोगी राहतील, व्यावसायिक दृष्टीनं पशुपालन अधिक फायदेशीर होईल आणि शेतकऱ्यांना मिळेल अधिक नफा. तर लक्षात ठेवा, आपल्या सर्व प्राणी आणि पाळीव जनावरांसाठी एकच विश्वासार्ह नाव, शिंदे मेडिकल आणि शिवशंभू पेट शॉप, जत.
जत नगरपरीषद नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसकडून मार्केट कमिटीचे सभापती माननीय सुजयनाना शिंदे आज भरणार उमेदवारी अर्ज. जत नगर परिषदेच्या रणधुमाळीचा पहिला टप्पा आता संपण्याच्या मार्गावर आहे. आज सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत अर्ज भरण्याची शेवटची मुदत आहे. त्यामुळे सर्वच पक्षांनी या ठिकाणी जोरदार तयारी केलेली आहे. काँग्रेस कमिटीच्या वतीने आज सांगली मार्केट कमिटीचे सभापती माननीय सुजयनाना शिंदे हे आपल्या समर्थकासह उमेदवारी अर्ज भरणार आहेत. यावेळी माजी आमदार विक्रमसिंह सावंत, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय महादेव पाटील, माजी अध्यक्ष अप्पाराया बिराजदार, माजी सभापती बाबासाहेब कोडक यांच्यासह अनेक काँग्रेसचे दिग्गज नेते आज अर्ज भरण्यासाठी तहसील कार्यालयामध्ये उपस्थित राहणार आहेत. जत शहराचा सर्वांगीण विकास व जत शहराचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून गेली अनेक वर्षे या शहराशी आपली नाळ जोडलेली आहे. त्यामुळं विकासाचं शिवधनुष्य खांद्यावर घेऊन जत शहराचा संपूर्ण चेहरामोहरा बदलून संपूर्ण अकरा प्रभागामध्ये विकासाचा गंगा प्रत्येकाच्या घरोघरी नेण्याचा प्रयत्न करू, अशी ग्वाही माननीय नाना शिंदे यांनी दिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.